मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आशुतोष अरुंधती मनूला स्कूलमध्ये सोडवण्यासाठी आलेले असतात. तर माया ही मनूचं welcome करून तिला आतमध्ये पाठवते. तेव्हा आशुतोष मायाला विचारतो की तुमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक मुलाला तुम्ही अशीच फुले देता का? तेव्हा माया म्हणते की तशी फुले तोडलेली मला अजिबात आवडत नाही, पण मी स्पेशली मनूसाठी घेऊन आले. तर आशुतोष विचारतो, म्हणजे तुम्ही इतर मुलांपेक्षा मनूला स्पेशल ट्रीटमेंट देता का? कारण मनू नेहमी सांगत असते तुम्ही तिच्यासाठी खूप काही स्पेशल करत असता, आउट ऑफ the way जाऊन करता आणि आम्हाला हे नको आहे. तुम्ही प्लीज मनूला नॉर्मल स्टुडंटसारखं वागवा, ही आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे. त्यावर माया म्हणते की तुमचं म्हणणं मला पटतंय, पण मनू आणि माझा बॉन्ड खूप घट्ट आहे, कारण ती खूप हुशार, सेन्सिटिव्ह आणि कधीच हट्ट करत नाही. इतर मुलांपेक्षा ती खूप वेगळी आहे. कधीकधी तर अचानक गप्प होते, कुठल्याही मुलांमध्ये मिक्स होत नाही, त्यामुळे मी तिच्याकडे जास्त लक्ष देते. तिचा हा बुजरेपणा जरा कमी व्हायला हवा ना, म्हणून मी सतत तिच्यासोबत असते आणि अशा केसेस हँडल करण्याची मला सवय आहे. त्यावर आशुतोष चिडूनच म्हणतो, माझी मुलगी म्हणजे काय एखादा पेशंट नाहीये. तुम्ही फक्त तिला नॉर्मल स्टुडंटसारखं ट्रीट करा, तिला स्पेशल ट्रीटमेंट देण्याची जबाबदारी माझी आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका. तर माया म्हणते ठीक आहे, तुमचा सल्ला मी लक्षात ठेवेन. अरुंधती म्हणते, माया मॅडम प्लीज तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका, परंतु आम्हाला मनूच्या अपेक्षा अशा वाढवू द्यायच्या नाही. तिला पुढे असं वाटायला नको की आपण इतर मुलांपेक्षा वेगळे आहोत, पुढे जाऊन याचा त्रास तिलाच होणार ना. तर माया म्हणते ठीक आहे. आशुतोष म्हणतो, आणखी एक गोष्ट, तुम्ही प्लीज मनूला असे पर्सनल प्रश्न विचारत जाऊ नका. तुम्हाला काय वाटतं आम्ही मनूला मारपीट करतो का? तर माया म्हणते, आशुतोष प्लीज कम डाऊन, तुम्ही समजता तसं काहीच नाहीये, मी फक्त मनूला काही प्रश्न विचारले. आशुतोष म्हणतो, कशासाठी असे उलटसुलट प्रश्न विचारून तुम्हाला नक्की काय साध्य करायचं आहे? तर माया सांगते काहीच नाही. आशुतोष तिच्यावर मोठ्यानेच ओरडत विचारतो, मग तुम्ही हे सगळं कशासाठी करताय, तुमचा नक्की हेतू काय आहे? तर माया म्हणते, आशुतोष प्लीज तुम्ही जरा शांत व्हा, कारण आपण शाळेसमोर उभे आहोत याचं भान ठेवा. तर आशुतोष म्हणतो, I am sorry, मी जरा हायपर झालो, पण तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या मुलीला असले उलटसुलट प्रश्न तुम्ही विचारत जाऊ नका. त्यावर माया म्हणते, अरुंधती मी माझ्या मुलांकडे एक शिक्षक म्हणून नाही तर त्यांची आई म्हणून त्यांची काळजी घेते. आशुतोष म्हणतो, त्याची काहीच गरज नाहीये, त्याच्यासाठी आम्ही आहोत ना, तुम्ही तुमची वैयक्तिक मतं तिच्यावर लादू नका.
तुम्ही तिच्या टीचर आहात, तिची काळजी घेता याबद्दल माझ्या मनात तुमच्याबद्दल आदर आहेच, पण मी तिचा बाबा आहे. माझं तिच्यावर जीवापाड प्रेम आहे, मी तिला जीवापाड जपतो. त्यामुळे माझ्या मुलीला असले प्रश्न विचारलेले मला अजिबात चालणार नाही. माझ्या मुलीच्या मनामध्ये जर काही गैरसमज निर्माण झाले असतील ना तर ते दूर करण्याची जबाबदारी माझी. ते सगळं मी प्रामाणिकपणे करेल, त्यासाठी वाटेल ते करेल. परंतु प्लीज मी सांगितलेली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हणत आशुतोष चिडूनच तेथून निघून जातो. त्यानंतर आता आशू आरू दोघेही घरी येतात. तर यश खूप रडत असतो. अरुंधती विचारते, बाळा तुला काय झालं? त्यावर यश रडतच म्हणतो, आई माझ्यामुळे संजना चिडली, ती खूप दुखावली गेली आहे. माझ्यामुळे अजून सगळ्यांना किती सहन करावं लागणार मला कळतच नाहीये. माझ्यामुळे गौरी डिप्रेशनमध्ये गेली, तिने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, तिला परत जावं लागलं. आणि गौरीच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं असतं तर मी स्वतःला कसं माफ करू शकणार होतो? आई, मला तर आता असं वाटायला लागलं मी दुसऱ्यांच्या आयुष्यात जाताना संकटे घेऊनच जातो. मी एक चांगली गोष्ट करायला जातो आणि त्या गोष्टीमुळे बाकी सगळ्या गोष्टी अशा विस्कटून जातात. तेव्हा अरुंधती यशला समजावते की बाळा असं काहीच नाहीये, तू हे सगळं ना डोक्यातून काढून टाक. जगात अशी एकही व्यक्ती नाही की त्याच्या हातून चूक झाली नाही आणि बऱ्याच वेळा आपण चूक केली नाही तरीही समोरील माणसं दुखावली जातात. हे बघ बाळा, जे झालं ना ते वाईटच होतं, परंतु आपण काय मुद्दाम कुणाला त्रास द्यायला गेलो नाही. तर यश म्हणत असतो, आई पण काही गोष्टी मला हँडल करता आल्या असत्या. अरुंधती सांगते, कदाचित मलाही ते जमलं असतं, हे सगळं ना मला टाळता आलं असतं, मी गौरीला समजावू शकत होते. पण मला असं वाटलं की गौरी सध्या त्या मनस्थितीमध्ये नाहीये, तिला आणखी त्रास द्यायला नको म्हणून मी गप्प होते. पण माझं चुकलं, मी गौरीला समजावू शकत होते. म्हणून आता अरुंधतीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. यश म्हणतो, आई प्रेमात फक्त योग्य जोडीदार शोधायचा नसतो, तर आपण सुद्धा कुणाचा तरी योग्य असा जोडीदार होऊन दाखवायचं असतं. आणि म्हणूनच मी आणि आरोहीने मिळून एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आशुतोष धक्क्यानेच विचारतो, म्हणजे तुम्ही पुन्हा वेगळं होण्याचा निर्णय तर घेणार नाहीत ना? त्यावर आरोही म्हणते, नाही सर, आता आम्ही असं काहीच करणार नाहीये. एकदाच आम्ही असा निर्णय घेतला होता, पण चोवीस तासांच्या आत तो ढासळला. आता आम्हाला कळलंय की आम्ही दोघेजण एकमेकांशिवाय नाही राहू शकत. तेव्हा यश म्हणतो, म्हणूनच मला आणि आरोहीला असं वाटतं की आता लवकरात लवकर माझा आणि तिचा साखरपुडा व्हावा. अगदी दोन दिवसांतसुद्धा मला चालेल, तुझी काही हरकत नसेल तर. त्यावर अरुंधती हसतच म्हणते, अरे माझी कशाला काही हरकत असेल, आम्हाला उलट आनंदच होईल. तेव्हा आता सर्वजण खूपच खुश झालेले असतात.
ती प्रेमानेच आरोही आणि यशला जवळ घेत म्हणते की आता आपण लगेच तयारीला लागूयात. अनिश म्हणतो, यश अरे तू काही सांगितलं नाहीस आणि डिरेक्टली बॉम्ब टाकलास. आशुतोष म्हणतो, अरे ते दोघेजण एकमेकांशी बोलले ना तेच खूप झालं. यश गुड डिसिजन, आता ठरवलं आहे ना तर करूनच टाक. तर अरुंधती म्हणते, हो मी उद्याच आईंशी बोलून घेते. तर आरोही म्हणते, नको, संजनाला हे सगळं मान्य नाहीये ना, आणि त्या ऑलरेडी मला बोलल्या आहेत की मी यश आणि गौरीच्या मध्ये येतीये. तर अरुंधती म्हणते, कोणीही कुणाच्या मध्ये येत नाहीये. आशुतोष म्हणतो, आता ठरलंय, साखरपुडा होणार म्हणजे होणारच. तर अरुंधती म्हणते, उद्या जर संजनाने साखरपुड्यामध्ये काही अडचण आणलीच तर आपण बघूयात ना, तू काळजी करू नकोस. त्यानंतर इकडे कांचन लॉन्ड्रीवाल्याला तिच्या सर्व साड्या धुवून प्रेस करून आणून द्यायला सांगते, कारण घरात कार्य आहे. तेव्हा तो मुलगा विचारतो, यश दादाचं लग्न आहे ना? कांचन म्हणते, तुला कसं माहिती? तर तो मुलगा म्हणतो, मी यश दादाला त्या ताईसोबत फिरताना बघतो ना, एक नंबर जोडा दिसतो. कांचन त्या मुलाला खूप डोकं लावत असते, तर आप्पा त्याला तेथून काढून देतात. कांचन म्हणत असते, अरुंधती होती ना तेव्हा ती सगळीकडे नीट लक्ष द्यायची, आता सगळं मलाच बघावं लागतं. तर अनघा म्हणत असते, आई हे सगळं संजनाताई आणि मी बघू शकतो, पण तुम्ही आमच्याकडे काही देतच नाही. तर कांचन तिला टोमणा मारत म्हणते, तू फक्त तुझ्या मुलीला नीट सांभाळ, एवढंच माझ्यासाठी खूप आहे. ते ऐकून अनघाला खूप वाईट वाटतं. ती लगेच तेथून जाण्यासाठी निघते. तर यश अनघाला थांबवत म्हणतो की मला तुम्हा सगळ्यांशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आप्पा म्हणतात, मला अगोदर सांग, सकाळपासून तू कुठे होतास? तर यश म्हणतो की मी आईकडे होतो. कांचन विचारते, कशासाठी? तेव्हा यश म्हणतो, मला ना तुमच्या सगळ्यांशी एक महत्त्वाचं बोलायचं होतं. मी आणि आरोहीने साखरपुडा करण्याचं ठरवलंय. कांचन म्हणते, ते तर आधीच ठरलं होतं, त्यात नवीन काय आहे? यश म्हणतो, त्यात नवीन हे आहे की आम्ही दोन दिवसांमध्ये साखरपुडा करण्याचं ठरवलंय. ते ऐकून सर्वजण खूपच खुश होतात. तर कांचन चिडूनच विचारते, कोणी ठरवलं? ही काय पद्धत झाली का? गुरुजींना विचारायला हवं, मुहूर्त काढायला हवा की सगळ्या रीतीभाती तुम्ही निकालात काढायला निघालात? तेव्हा यश सांगतो की आई गुरुजींना फोन करणारच आहे, तिचा तुम्हालाही फोन येईल. तेव्हा अभि म्हणतो, यश तुला माहिती आहे ना संजनाची परिस्थिती कशी आहे, गौरीचं हे सगळं झाल्यानंतर. तेव्हा यश म्हणत असतो की गौरी बाबतीत जे काही झालं त्याचं मलाही खूप वाईट वाटतं, मला किती त्रास झाला माझं मला माहिती, पण त्या गोष्टीवरून एक गोष्ट माझ्या लक्षात आली, योग्य वेळेवर योग्य डिसिजन घेतला नाही ना तर त्याचा पुढे आपल्याला खूप त्रास होतो. मग जीवाचा कितीही आटापिटा केला तरीही गेलेली वेळ परत येत नाही. त्यामुळे आता मी अजिबात कन्फ्यूज होणार नाही, स्वतःला प्रश्न विचारत बसणार नाही. तर कांचन म्हणते, थोडक्यात काय, तुम्हाला आमच्याशी बोलण्याची किंवा आमचीच काही गरज नाहीये.
तर यश कांचनला समजावतो, आजी प्लीज असं बोलू नकोस, मला तुझी गरज आहे आणि मला सांग, तू जर आनंदी नसशील तर मी तरी कसा आनंदी राहू शकतो? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझी शिस्त, तुझे आशीर्वाद, तुझं प्लॅनिंग नसेल तर हे कार्य होणार कसं? आजी मला माहिती आहे तुला माझी खूप काळजी वाटते, पण मी तुला प्रॉमिस करतो मी खूप चांगला संसार करून दाखवेन आणि आरोहीसुद्धा लवकरच तुम्हा सगळ्यांचं मन जिंकून दाखवेल. पण त्यासाठी आमचं नातं ऑफिशियल व्हायला नको का? आणि आजी तूच नेहमी म्हणतेस ना की चांगल्या कामासाठी उशीर व्हायला नको, म्हणून मी हे सगळं करतोय. तर आप्पा म्हणतात, यश अगदी लाख मोलाचं बोललास, आता सगळ्यांनी तयारी करायला हवी, म्हणून आप्पा खुश असतात. त्यानंतर यश बाहेर जातो तर अभिसुद्धा त्याच्या पाठोपाठ जातो आणि यशला विचारतो, तू तुझ्या निर्णयावर ठाम आहेस ना? तर यश म्हणतो हो, आणि तुझ्या मनात जर काही डाऊट असतील ना तर मला सांग, मी तुझे सर्व डाऊट्स क्लिअर करून टाकतो. तर अभि लगेच यशला टाळत म्हणतो की मला जरा महत्त्वाचा फोन करायचा आहे. यश म्हणतो थांब अभि, तू माझ्या साखरपुड्यात असशील ना? तर अभि म्हणतो हो. तर यश लगेच तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे अनिश आणि अरुंधती यशच्या साखरपुड्याच्या शॉपिंगबद्दल बोलत असतात. तेवढ्यात मनू येते आणि म्हणते मला पण कपडे, मला पण कपडे. अरुंधती म्हणते घेऊयात. अनिश म्हणतो मज्जा आहे बाबा एका मुलीची. तर अरुंधती म्हणत असते हो मग आमच्या यशदादाचं लग्न आहे, शॉपिंग तर करायलाच हवी. त्याच वेळेला ईशा तिथे येते आणि सगळं काही ऐकून म्हणते अरे वा, मी तर एकदम परफेक्ट टायमिंगवर आले. तर ईशाला पाहून अनिश अरुला मोठा धक्काच बसतो. ईशा म्हणते अगं मी तुझी मदत करण्यासाठी आले, पण त्या अगोदर ना आपण शॉपिंगसाठी जाऊयात, मला सुद्धा एक घागरा चोली घ्यायचा आहे. अनिश म्हणतो एक मिनिट, तुला तर हा साखरपुडा व्हायला नको होता ना? ईशा म्हणते तरीसुद्धा होतोय ना, आणि तसंही माझ्या मताचं कुणाला काय पडलंय, मला माझ्या भावाच्या साखरपुड्यामध्ये अगदी बेस्ट दिसायचंय. अनिश म्हणतो मग दिस ना, कुणाचं काय म्हणणं आहे? तर ईशा म्हणत असते मग त्याच्यासाठी शॉपिंग करायला हवी. अनिश म्हणतो मग कर की, तुझ्या बाबांकडून पैसे घे. ईशा म्हणते तू माझा नवरा आहेस तर तुझ्याकडूनच घेणार ना? तर अनिश म्हणतो अरे वा, म्हणजे अजूनही तुझ्या लक्षात आहे का? त्यावर अरुंधती दोघांनाही शांत करत म्हणते की मनू इथेच आहे, प्लीज तिच्यासमोर असं भांडू नका. तेवढ्यात आता आरोही तिथे येते आणि अरुंधतीला म्हणते मी बजेट काढलंय, माझ्या अकाउंटमध्ये काही पैसे असतील, एवढा कार्यक्रम होऊ शकतो. अरुंधती म्हणत असते आरोही तू पैशांची काळजी करू नकोस, आम्ही सगळं बघतो. ईशा मुद्दामच म्हणते अरे वा, म्हणजे फक्त ईशाने पैशांची काळजी करायची, आरोहीने नाही का? तर अनिश म्हणतो कारण तिचा साखरपुडा आहे. ईशा म्हणते मग माझ्यासुद्धा भावाचा साखरपुडा आहे, मला शॉपिंग करायची म्हणजे करायची. ते पाहून मनू म्हणते ही ताई तर माझ्यापेक्षा पण लहान आहे, अरुंधती काकू सगळ्यांचे लाड करते, मग तू कशाला हट्ट करतेस? त्यावर अनिश म्हणतो मनू बाळा, जे तुला कळतंय ना ते या ईशाला कधी कळणार गॉड नोज. ते ऐकून ईशाला खूपच राग येतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आशुतोष मनूला गाणे शिकवत असतो, त्याच वेळेला माया तिथे येते तर आशूला खूप राग येतो. तर इकडे संजना आरोहीला टोमणे मारत असते, तर अरुंधती तिला गप्प करते. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.